नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान ॲग्रोमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मी सागर राजगुरू. आज आपण 300 लिटर माउंटिंग ब्लोअर खास द्राक्ष बागेसाठी घेऊन आलो आहेत. त्यामध्ये आपण खाली बेरिंगचा वापर करून ट्रॅक्टर टू डायरेक्ट PTOला शाफ्ट जोडलेला आहे. त्यानंतर आपण पंपाला चेन ड्राईव्हने फिरवलेला आहे, जेणेकरून बेल्टांचं वारंवार मेंटेनन्स कमी केलेला आहे. त्यानंतर आपण 24 इंची स्टेनलेस स्टीलचा रिव्हर्स फॅन कव्हर दिलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण त्याला 6 इटालियन नोझल दिलेले आहेत, 6 नॉन ॲडजस्टेबल आणि 2 स्ट्रोकचे दिलेले आहे, जेणेकरून आपलं पावडर कडाला व्यवस्थित बसेल. त्यानंतर आपण एक चांगल्या क्वालिटीचा 80 नंबरचा पिस्टन पंप दिलेला आहे, ज्याला आपण डायरेक्टली चेनने फिरवलेला आहे. आपण नोझलला कंट्रोल करण्यासाठी इथे एक कॉक सिस्टम दिलेली आहे, जेणेकरून इथे आपल्याला प्रेशर आणि सर्व काही इथेच आपल्याला पाठीमागे समजून येते. ब्लोअरला जोडण्यासाठी एक टॉपलिंग पण दिलेली आहे, जेणेकरून आपण पाठीमागील हाईट ऍडजस्ट करू शकतो. या थेट आपण आता शेतकऱ्यांशी संवाद साधूया. तुम्ही आमचं ब्लोअर का चॉईस केलं?
चॉईस केलं त्या म्हणजे भरपूर ब्लोअर घेतले, ते आम्हाला काही पसंत नव्हतं. बेल्ट सिस्टम होती ती. आता तुम्ही चेन सिस्टम केल्यानंतर, स्टीललेस दिल्यानंतर ते आम्हाला योग्य वाटलं, व्यवस्थित. आणि बेल्ट आहे ना, 2-3 हात मारले का बेल्ट लागायचे, पण आता तो प्रॉब्लेम राहिला नाही. ग्रीस वगैरे लावले तरी अटकायचं, याच्यामध्ये प्रेशर यायचं काही ताण राहिलेलं नाही.
म्हणजे तुम्ही थोडक्यात चेनचं बघून तुम्ही ब्लोअर चॉईस केला. आणि दुसरं तुम्हाला फॅन कव्हर वगैरे कसं वाटलं?
चॉईस केलं आणि फॅन कव्हर वगैरे एकदम व्यवस्थित वाटलेलं आहे.
तुम्हाला फॅन कव्हर बद्दल काय वाटतं?
फॅन कव्हरबद्दल कव्हर म्हणजे मी आज भरपूर फॅन पाहिले, पण मग 2-3 कंपन्यांचे घेतले होते, त्याच्यापेक्षा मला हे वाटलं चांगलं.
ओके, आणि नोझल बद्दल?
नोझल पण मग प्रेशर चांगलं जातो, बॅच्यात इकडं कानाकोपऱ्यात पावडर चांगली जाते.
ओके, आणि त्यानंतर तुम्हाला पूर्ण ब्लोअर बद्दल काय वाटतं भाऊ? वापरल्यानंतर तुम्हाला काय समजलं?
आम्हाला समजल्यानंतर पिस्टन तुमच्यावालं चांगले दिलेले आहे, त्याच्यामध्ये पिस्टनचा दाब आपल्याला पाहिजे तसा देता येतो आणि मेंटेनन्स पण नाही त्याच्यामध्ये एवढं काही.
ओके,
आणि
बरं, तुम्हाला ब्लोअर जोडायला वगैरे कसं जातं?
आम्हाला ब्लोअर जोडायला वगैरे एकदम सोपं जायचं. पहिली कशी आपली पिन असायची नटाची, ती आता यांनी सिस्टीम अशी दिलेली आहे का टापलिंग दिलेली फॅनासारखी, त्याच्यामुळे ॲडजस्टमेंट मागं पुढं थोडंसं पाठीमागं टेकावलं, ॲडजस्टमेंट करून एक माणूस जोडू शकतोय, 2 माणसाची गरज पडत नाही त्याला.
ओके,
आणि कॉक सिस्टीम तर ती पण चांगली दिलेली आहे, त्याने लगेच पाठीमागं आपल्याला एक साईड पावडर मारायची असली तर तुम्ही बंद चालू करू शकता एक साईड लगेच. हे सिस्टीम व्यवस्थित दिलेली आहे. आमचे पहिलं ब्लोअर होतं त्याच्यापेक्षा आम्हाला हे ब्लोअर आवडलेलं आहे. हे ब्लोअर आम्हाला एकदम, आम्ही पावडर मारून पाहिले, एकदम सक्सेस आहे.
चला आता आपण थेट बागेमध्ये ट्रायल बघूया.